या जगात 4 गोष्टी कधीच बदलू शकत नाहीत: विचार, निर्णय, माणूस आणि प्रेम. संपूर्ण डाव संपूर्ण डाव जिंकता येतो, फक्त जीवाला जीव देणारे मित्र सोबत असले पाहिजेत. जबाबदारी नावाची शाळा एकदा समजायला लागली की मग कितीही थंडी असू द्या हो, माणसाला पहाटे जाग येतेच. ज्याच्यासमोर मनमोकळे रडता येतं एखादा कोणीतरी असतोच आणि तोच आपल्याला जीवाच्या पलीकडे जपतो. चिंतेत राहाल तर स्वतः स्वतःला जाळत राहाल, आनंदात राहाल तर दुनिया जळेल, पण तुमच्या मनामध्ये आणि ओठावरती अश्रू आणि हास्य हे फारसे एकत्र असतात, पण जेव्हा ते दिसतात तेव्हा आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. पुस्तकात वाचलेल्या सत्यापेक्षा व्यवहारात अनुभवास येणारे सत्य फार वेगळे आणि डोळे उघडणारे असते बरं का. दुसऱ्यांना नावं ठेवत जगणं हे मानसिक दारिद्र्याचे लक्षण आहे. विश्वासघात हा ठरवूनच केला जातो, तो कधीही चुकून होत नाही, हे लक्षात ठेवा. सत्याला सजावटीची गरज नसते. काहीच नसते तेव्हा अभाव नडतो, थोडेसे असते तेव्हा भाव नडतो, जेव्हा सगळं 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 असतं तेव्हा स्वभाव नडतो. काही लोक सांगत नाहीत परंतु खूप काळजी घेतात. व्यक्तीचं मोल समजण्यासाठी एकतर ती कमवावी लागते नाहीतर कमवावी लागते. मन, अंगण आणि हिशोब नेहमी स्वच्छच हवं. प्रार्थनेमुळे देव बदलत नाही, तर प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते. दोन गोष्टी सोडून माणसे जोडत चला, एक म्हणजे खोटेपणा आणि दुसरा म्हणजे मोठेपणा. कुणाची कितीही चूक असली तरी आयुष्यापेक्षा आणि नात्यापेक्षा ती मोठी कधीच नसते. नात्यांचं गणित हे भावनांमध्ये अडकल्यास ते शब्दांमधनं सोडवणं खूप कठीण असतं, म्हणजे महाकठीण असतं असं म्हणू. श्वास घेणं आणि सोडणं याला जगणं म्हणत नाहीत हो. प्रत्यक्ष श्वास घेताना आसमंतातल्या सुगंधाचा प्रत्यय आला पाहिजे. कर्तृत्व आणि जगणं असं असावं की आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव समोरच्याला जाणवलाच पाहिजे. जीवनात कितीही गडबड असू देत, थोडा वेळ स्वतःसाठी काढायलाच हवा. मन शांत ठेवा, हृदय आनंदी ठेवा आणि प्रत्येक क्षण आनंदाचा आस्वाद घ्या, क्षणाचा आस्वाद घ्या. चांगलं आयुष्य मिळत नसतं, त्याला ते तसं घडवावं लागतं, त्याला तसं ते बनवावं लागतं. आयुष्याला चांगलं बनवणं हे आपल्या हातात असतं. सुख सहजासहजी येत नाही हो, त्यासाठी आधी दुःखाचं दार ठोठावावं लागतं, तेव्हाच सुख तुम्हाला तुम्हाला तुमच्या पदरी पडलेलं दिसतं. आणि म्हणून सुख हे मिळवण्यासाठी थोडंसं दुःख तुम्हाला मिळवावं लागतं. म्हणूनच म्हटलं आहे की या गोष्टी चार जगामध्ये या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही कधीच बदलू शकत नाही. एक म्हणजे तुमचा विचार, दुसरं म्हणजे तुमचा निर्णय, तिसरं म्हणजे माणूस आणि प्रेम. ह्या गोष्टी फक्त तुमच्या हातात आहेत, तुम्हीच बदलू शकता.